Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर गाईज, आता सगळं जेवण वगैरे मी क्लासमध्ये आलेली, कारण की मला या ड्रेसची ओपनिंग व्हिडिओ करायची होती. वेट, मी तुम्हाला दाखवते. तर गाईज, हा मला ड्रेस रिसीव्ह झालेला आहे फॅशन हब या इंस्टाग्राम आयडीवरून. ह्यामध्ये अजून दोन कलर्स अवेलेबल आहेत. हा पीच कलर आहे आणि अजून ग्रीन व्हाईट I guess आहे. खूप सुंदर आहे. ते एम्ब्रॉयडरी आहे जे रिमूव्ह वगैरे नाही होणार. हाताला असे टॅसल्स आहे, बॉटम्स आहेत, बघू शकता. त्याच्यासोबत असा दुपट्टा आहे, त्याच्यामध्ये पण असे मिरर वर्क आहेत छोटेसे. तर छान आहे ड्रेस. तर मी लवकरच वेअर करून रील्स बनवेन. माहीत नाही कधी, आता टाईमच नाही मिळत आहे. अजून एक वीक जाईल ना आपलं काम?
नाही, झालं आता.
झालं आता वॉलचं.
पुढच्या वीकमध्ये सगळं असेल.
मला होम टूर पण देणार आहे. त्याच्यासोबत ना मी हे दाखवतो, skin care, body care products पण रिसीव्ह झाले. glowberry.in Instagram ID आहे, त्याच्यामधून हे ग्लोबेरीचं ब्लॉसम ब्लिस स्क्रब आहे. पहिले ही क्रीम लावायची आहे, brightening ever glow brightening cream, जी ना तुम्ही एल्बो, परत नीज, नेक या अंडर आर्म्स ह्याच्यासाठी ही आहे. तर मी खरंच यूज करणार आहे. बघूया टॅनिंग वगैरे जे आहे रिमूव्ह होईल. हे यूज केल्यानंतर स्क्रब यूज करायचा. आणि मग हा बॉडी लोशन आहे. काय कलर नसत आहे ना सोनू? मला बघूनच मजा येते.
पिंक, पर्पल.
पर्पल छान आहे. आणि हे अँटी टॅन रेडियन्स ग्लोबेरीचं डीप डेटॉक्स हे सोप आहे, फेसला यूज करू शकतो हा.
सोप आहे.
तर मी बघू आता त्याचे रिव्ह्यू तुम्हाला देईन, पण तुम्हाला बाय करायचं असेल तर glowberry.in Instagram आयडीवर. आणि आता बघू आमचा आजचा दिवस कसा असणार आहे. 2-3 दिवस तर ऑब्व्हियसली मिक्सअपच असतात आमचे. चला जाऊया आता घरी, बघूया कितपर्यंत कुठपर्यंत काम आलंय.
तर आता मी आणि सोनू बाहेर जायला निघालेलो, पण वरात आमच्या गेटवरच आहे, सो आम्ही नाही जाऊ शकत एवढ्या गर्दीतून. तर तोपर्यंत मला हा पार्सल आलेला. माय गॉड, सोनूने मला खोलून दिलं. मला काही पार्सल आलं ना तरी मी खूप जास्त <laughs> एक्सायटेड असते, की माहिती असतं काय आहे पण तरी एक्सायटेड असते, because मला नवनवीन प्रोडक्ट्स ट्राय करायला खूप आवडतं. आणि अजून पॅकेजिंग आहे.
त्यांना आवाजच नसेल जात.
हां, आवाजच नाही जात.
आवाज नसेल जात बॅकग्राऊंड म्युझिक.
चारी बाजूने कलर.
मोठा वाला पॅलेट आहे.
हां, ऑल इन वन आहे पॅलेट. वाव वाव, किती सुंदर पॅलेट आहे. ओपन करू का? ओपन करून टाकायचं.
वाव, भारी दिसतंय हा. फायनली.
फायनली. वाव, टेक्स्चर.
हात लाव.
मस्त आहे.
वाव, ह्याचा texture, oh my god, velvety texture. Wow, velvet आहे, लक्झरियस. वाव, ब्लशर आहे, कॉन्टोर आहे आणि हायलायटर सुद्धा आहे. वाव,
लवकरच वापरून दिसेल तुम्हाला वापरलेला.
न्यू पॅलेट, खूप छान छान शेड्स आहेत आणि यात प्रेसवाले पण शेड्स आहेत अँड असं शिमरवाले पण शेड्स आहेत. म्हणजे प्रेस करून लावतो ना ते वाले पण आहेत आणि असं नॉर्मलवाले पण आहे. आणि कलरफुल पॅलेट आहे, म्हणजे न्यूड पण आहे, पर्पल आहे, कलरफुल ब्राऊन आहे, सगळंच आहे. आणि इथे ब्लशर आहे, हायलायटर आहे आणि ब्रॉन्झर, कॉन्टोर आहे. खूपच सुंदर पॅलेट आहे. वाव. आणि यात ड्युअल कलर पण आहे, दोन कलर एकाच ह्याच्यात.
हा.
भारी आहे पॅलेट. मी यूज करणार आहे लवकरच. आता मॉडेल डेमो होणारच आहे, तेव्हा यूज करेन, तेव्हा मी हाच यूज करेन. सो बघूया आपण ह्याचा पिगमेंट वगैरे सगळं कसं आहे, त्याचा रिव्ह्यू मी देईनच. इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा माझ्या मेकओव्हर पेजला, तिकडे तुम्हाला ह्याचे रिव्ह्यूज बघायला भेटतील.
हा एक परफ्यूम आहे, त्यांनी मला पाठवलं आहे. त्यांच्याकडे ते स्वतः परफ्यूम बनवतात आणि तुम्हाला कस्टमाइज करून हवं असेल तर तसंही ते लोक बनवतात. हे आहे ऑइल, परफ्यूम ऑइल जे तुम्ही लावू शकता. आणि त्याचसोबत त्यांनी मला पाठवलं आहे हे USB colourful humidifier, असं ते दिसतं. ते आता लावल्यावर तुम्हाला घरी मी दाखवेनच. आणि त्याच्यात त्यांनी कस्टमाइज केलेलं लॅव्हेंडर एअर फ्रेशनर पण पाठवलं आहे, जे मला पोर करावं लागेल. आता ते इन डिटेल मला पाठवतील तेव्हा मी तुम्हाला सगळं इन डिटेल दाखवेन. USB cable पण आहे. तर चला आता याची मी ॲड करते, त्याच्यानंतर तो ड्रेसेस आउटफिट आहे ते पण दाखवेन आणि आता आम्ही कुठे चाललो ते पण तुम्हाला दिसेल. ड्रेस आला आहे गाईस ट्रेंड्स लायब्ररी या इंस्टाग्राम IDमधून. मस्त आहे. मी मीडियम साईज मागवलं आहे. आता बघू, वी नेक डिझाईनमध्ये आहे आणि क्लॉथिंग पण खूप जास्त छान आहे. दुपट्टा पण सही आहे ना,
मस्त.
सॉफ्ट आहे. आणि बॉटम्स पण बघू शकता, खाली लेस लावलेले आहेत. So I am so excited to wear it. आता बघू कधी मला बाहेर जाताना वेअर करायचं होतं, मिळेल की नाही.
हा ना.
इथे ही व्हाईट कुर्ती रिसीव्ह झालेली मला 26 जानेवारीसाठी. अजून ती, कारण की घरात कामं चालू होती म्हणून ती तशीच पडून होती. पॅकेजिंग माहीतच नाही, ओपनच नव्हती केली. पण छान आहे कुर्ती, मी वेअर करेन. ते थोडी 26 जानेवारी असं म्हणून मी वेअर करू शकतो. मस्त छान आहे स्लीवलेसमध्ये. शॉपिंग हॉल ड्रेस या इंस्टाग्राम IDवरून. डिस्क्रिप्शनला सगळ्यांचे लिंक्स देणार आहे, तुम्ही बाय करू शकता. तर चला आता आम्ही निघतो, ताईकडे चाललो आहे. आम्ही आलेलो आहोत योगिता ताईकडे आणि ताईने आज काढलाय पसारा तिची ज्वेलरी आम्ही घेतलेली आणि तेच ऑर्गन तीच आहे भाई, मेकअप आर्टिस्ट.
कारण ऑर्गनाईज करून ठेवणार आहे, कारण की ऑफकोर्स मेकअप artist आहे, मेकअप आर्टिस्टचा असंच असतं.
ताई मेकअप आर्टिस्ट पण आहे, ती पण क्लासेस घेते हेअरस्टाईलचे वगैरे पण.
इथे बघू शकता.
आणि काय करतात ते फेशियल वगैरे ते सगळं ना, ट्रीटमेंट्स पण सगळ्या करतात ताई,
हा, ट्रीटमेंट्स करते सगळे. Skin treatment.
Skin treatment,
skin treatment सगळे ते पण असतं ताईंकडे आणि ते तर त्यातच बिझी असते ताई. आज आम्ही खूप दिवसानंतर आलो भेटायला, तर आता आम्ही निघतो. चला thanks. ताई क्रीम पण बनवते, ग्लोईंग काय brightening glowing वाली creams, ते पण क्रीम्स पण अवेलेबल आहे.
brightening glowing cream.
तुम्हाला जर ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर मी योगिता ताईंचा नंबर मेन्शन करेन खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरंच खरंच त्यांच्याने इफेक्ट येतो, म्हणून तुम्ही नक्की त्यांना DM करा.
जाम भारी आहे, इफेक्टिव्ह आहे.
गाईज आम्ही इथे आलेलो आहोत. हां हां सर्व करो. आणि आता आमची डिश आलेली आहे पास्ताची, कारण की आम्हाला क्रेविंग होत होती खूप जास्त.
खूप दिवसानंतर
हां खूप दिवसानंतर आम्ही शिवानी नंतर आम्ही कुठे बाहेर गेलोच नाही आहे फिरायला आणि आता खूप दिवसानंतर आलोय आम्ही.
चॉको क्रंच मिल्कशेक आलाय, त्यावरती खूप सारं होते चॉको चिप्स वगैरे, तर त्याची पण टेस्ट भारी आहे.
नाही केलं मी आता करते. छकुली आमचं बिल पे करते, कारण का सोनललाच मी लावणार आहे बिल पे करायला. बस झालं, मी भरपूर पे करते. होतंय की नाही? पण होत पण नाही, मी नाही करणार आहे, तुलाच करावं लागणार आहे.
नाही होते,
मी नाही करणार आहे, मी तिलाच करायला लावणार आहे, भले टाइम झाला तरी चालेल.
नाही होते रिव्ह्यू, बापरे.
अजून एक पार्सल, ये पार्सल, ये पार्सल, पार्सल ही पार्सल.
पार्सलच पार्सल. आता ते पण पार्सल खोल.
ती मी रील मीम बघितलेला मीम त्याच्यामध्ये. गुड मॉर्निंग गाईज, तर आजपासून आम्ही स्टार्ट करणार आहोत, कारण की या डस्ट वगैरेमुळे ना खूप जास्त स्किनची वगैरे वाट लागलेली आहे आणि त्याच्यामुळे सोनल आणि मी डिसाईड केलं आहे की आम्ही आता सुरुवात करणार आहोत skin care, hair care, proper स्वतःची काळजी घ्यायची आणि ते आम्ही तुम्हाला रिझल्ट्स किंवा जे काही करणार आहोत ते सगळं शेअरच करू, कारण की आता तुम्हाला दिसतं आहे व्हिडिओमध्ये पण माझा फेस पूर्णपणे म्हणजे ॲलर्जी झाली आहे मला या डस्टमुळे. आणि आता आम्ही ना शॉर्ट्स आहेत जे आम्ही पिणार आहोत आणि हे शॉर्ट्स बनवलेले आहेत ऑरेंज, जिंजर आणि काय लेमन. आणि आता हे आम्ही ट्राय करणार. आता हे स्टोअर केलं आहे बनवून आणि ते बघू शकते मी एकदम थोडं घेतलं कारण की बाई बाई फर्स्ट आहे ना अटेम्प्ट.
कॅरेट आणि ॲपल पण
कॅरेट आणि ॲपल पण टाकू शकतो. आणि आता ते काल अवेलेबल नव्हतं तर आम्ही ह्याचंच बनवलं आहे सुरुवात. आणि हे म्हणजे आम्ही आता ठरवलं की मॉर्निंगला पिऊ थोडंसं, 1 टेबलस्पून पण नाही, 2 टेबलस्पून आहे आता सध्या तरी, पण एवढं एवढं तरी कन्झ्युम केलं पाहिजे फॉर the
एवढं करायचं असतं.
एवढं?
ज्यूस सारखं पियायचं असतं जसं काही.
बापरे, ज्यूस सारखं पियायचं असतं. मला तर ते जमणार नाही.
खराब नाही लागत.
मी फर्स्ट टाइम ऑन कॅमेरा पिते गाईज, let's see.
Strong असणार फक्त जिंजर, कारण की ते डायजेस्टिव्ह सिस्टमसाठी चांगलं आहे म्हणून, हेल्थसाठी चांगलं आहे. हेल्थ चांगली असेल तर स्किन चांगली राहणार.
तिखट. हा जिंजर, बट पिऊ शकते, पिऊ शकते. Nice first day. आता हे कंटिन्यू रोज करणार आहे, so let's see.
Next time आम्ही कॅरेट आणि ॲपल पण टाकू.
आणि आणखीन एक गोष्ट, सब्जाचं पण पाणी पियायचं आहे, ते पण मी स्टार्ट करणार आहे. ते पण खरंच खूप चांगलं आहे. सो त्याचं पण आम्ही तुम्हाला शेअर करू. आता हे नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा बनवू ना, तेव्हा तुम्हाला रेसिपी दाखवू बनवताना. ओके, तर चला गाईज, आता हे आता थोडंसं पियाले शॉर्ट्स. आता याच्यानंतर थोडंसं टाईम घेऊन मग मी नाश्ता करेन.
तर गाईज, इथे आलेला आहे दीदीला पार्सल.
अजून एक पार्सल, पार्सलच पार्सल येतात आणि एक पण पार्सलची ॲड नाही करत आहे. किती दिवस झाले. आणि गाईज, इथे बघू शकता, यामध्ये भरपूर कलर ऑप्शन्स आहेत. तुम्हाला आवडेल ती कलर तुम्ही घेऊ शकता, तो कलर घेऊ शकता. व्हॅलेंटाईन स्पेशल साडी आहे. अशा साडीलाच ना एम्ब्रॉयडरी आहे हार्ट शेपची, Because ती व्हॅलेंटाईन स्पेशल आहे.
हार्ट शेपची. पूर्ण ओपन करून नाही दाखवते कारण की
कंटाळा कंटाळा. तशी तर मी घडी काय, मम्मी नाही तर चपलीच घालते. लिपस्टिक लागेल तर घालशील का तू?
आम्ही हा कलर चूज केला.
घालशील का घडी?
भरपूर कलर्स होते.
तर खोलते.
नाही, मी नाही घालणार.
दाखवशील तर.
पिंक, रेड. अरे नाही, नको नको नको.
मम्मी घालणार आहे, मम्मी घालणार आहे.
दाखवायला नको कशी आहे ती.
गाईज, ऍक्च्युली ना मला असं वाटलेलं पूर्ण साडीला आहे, पण हा पल्लू असेल ना मे बी मम्मा.
पूर्ण साडीला असेल हा वर्क. पूर्ण साडीला वर्क असेल.
तर हा पल्लू आहे ज्याला हार्ट आहे.
हे बघा असं.
अंकी सारी ज्वेलरी कलेक्शन असं इंस्टाग्राम ID आहे, मी मेन्शन करेन. पण बघ ना, हे काय आहे?
फक्त खालीच आहे.
आणि इथून फक्त खाली आहे,
हा खालीच असणार ना,
खालीच असणार फक्त. आम्हाला वाटलं पूर्ण साडीला.
खालीच हार्ट्स आहेत. मला वाटलं पूर्ण साडी भरलेली असेल.
बरं ठीक आहे.
बट ठीक आहे, ज्यांना आवडते वगैरे त्याच्यावर उठून दिसेल.
तुम्ही जर रेड वगैरे चूज केलं ना तर त्यावरती हे हार्ट्स उठून दिसतील.
ब्लाऊज कुठे आहे पण?
ब्लाऊज नाही साडीला. आणि हा सपोज हा असला मग साडीला हेच नाही आहे, त्या ब्लाऊज पीसला नाही आहे हार्ट्स, मग काय फायदा?
ब्लाऊज आहे.
माहिती नाही मला कितीला आहे, पण तुम्ही चेकआउट करून त्यांना विचारू शकता. बट ठीक आहे, म्हणजे कमी प्राईसला असेल तर असं म्हणजे माझ्या पर्सनल हेतूने 500
150 रुपयाला पाहिजे.
माझ्या याने 150 रुपयाला पाहिजे.
अरे ही पेजवाली बघेल ना मम्मी.
माझ्या याने 150 रुपयाला पाहिजे.
लिटरली मला असं काही फिलिंग नाही येतं की वाव वालं, बट ठीक आहे बघ.
ठीक आहे.
ब्लॅक कलरचा ब्लाऊज घालायचा.
छान वाटतंय.
हो, तर सिल्वर वगैरे काय असेल तर.
तर आता बघू काला कलर, क्योंकि व्हॅलेंटाईन नाही आहे तो ह्याच्यावर काला करतो.
चला.
नाही, काळा का फॉर नजर ना लागे ना.
ब्लॅक कुठून दिसेल त्याच्यावर?
अच्छा, तर त्याच्यामुळे आता मी जेव्हा रील बनवेन तेव्हा तुम्हाला दिसेल गाईज. आणि आता मला खरंच लागले खूप जास्त भूक. काहीतरी चांगलं रेकमेंड करत जा ना कॉमेंट सेक्शनमध्ये की जेव्हा भूक लागेल तेव्हा एकदम झटपट काय बनवता येईल, खाता येईल.
यूट्यूबवर एवढ्या रेसिपीज असतात, ते बघून माणूस करेल.
असं नाही म्हणजे कोणतरी आणून देईल असं बघा, असं सांगा.
कॅमेरा पकड ना, असं का पकडून बोल असं.
नाही, तू आता कशी ऑन कॅमेरा येत नाहीस ना, मग ते तरी काम कर.
अरे यार, बंद कर यार.
अरे किती दिवस झाले आम्हाला काय नीट कॉन्टेंट पण नाही करता येत आहे. आम्ही विचार केलेला काय काय बनवू, काय काय करू, पण सोनलला बरं नसल्यामुळे आमचं म्हणजे सगळं, हा काय माहिती कोणी लिंबू फिरवलंय.
सारखी सोनलच आजारी पडते.
लिंबू फिरवलाय माझ्यावरती.
तर सोनलला चांगले कॉमेंट्स करा पॉझिटिव्ह, की ती लवकर बरी होईल तुमचे.
असं वाटतंय मरायला आली.
हो हो, काय पण
सगळे सारखेच सारखेच बोल. कमेंटमध्ये सोनलला विशेष द्या, गेल्या वेळेला पण व्हिडिओमध्ये पण विशेष द्या, जसं काय काहीतरी मरायला येणार आहे सोनल.
काय पण बोलते.
अरे अरे तू पागल, मी त्या ह्याच्याने नाही बोलली, म्हणजे
की सारखं सारखं विशेष द्या सोनलला, बरं करा.
म्हणजे तुला मजा येईल ना, म्हणजे तुला छान वाटेल असं की सगळे बोलतायत मग मी येईन ऑन कॅमेरा हे ते असं, तुला एक
काय नाही, मला पण नाही माहिती काय झालंय ते, अजून फिगर आउट करते.
एनर्जी येईल तुला.
Let's see कसं होतंय, मग बघू येईल.
चला गाईज, मी काहीतरी आता ऑर्डर करते झेप्टो कॅफेमधून. कोणीतरी कॉमेंट केलेली की झेप्टो कॅफेवरून काय कॉफी वगैरे असं सगळं तुम्ही ऑर्डर करू शकता, पण काहीतरी बोललेले काय ते
कॉफी तर झालेलं,
त्या कॉफीने पोट भरणार आहे. मी कॉफी मी घरात बनवून देते पाहिजे तर.
दे ना मग तेच ऐकायचं होतं, तेच हवं.
देऊ? कॉफी पाहिजे तर मग बनवते.
पण त्याच्यासोबत खायला पण.
काय खायला
खायला पण दे.
बोल लवकर.
मम्मी जरा साडी घाल.
आता हे पण करू आणि ते पण करू, दोन्ही पण मीच करू.
कोण बोललेलं तू?
एक साडी तुला घरी घालता येत नाही म्हणजे काय मुलगी असशील तू खरंच.
हा? साडी साधी उलटीच्या पालटी पण येऊन कसं चालेल?
यार मम्मी असं बोलू नको.
बाकीचं पण आलं पाहिजे ना. जेवण येऊन सुद्धा जेवण नाही करत ती.
ते मी बनवणार आणि मग जेवण माझ्या घरी मी ते बनवणार आणि मग इकडे परत ह्या घरी पण घेऊन येणार.
काय आणशील तेव्हा बघेन मी.
तुम्हाला जेवायला माझ्या घरी तसं काही काही बनवीन.
हो.
आणि इकडे
आणि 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 इथे बसली आहे, हे घर हिचं नाहीये, हे घर माझं आहे, माझं.
हे घर राजश्री दीपक चव्हाण हिचं आहे
हा, हे घर माझं आहे, हिचं नाहीये.
हे घर माझं पण आहे.
आणि हे घर माझं पण आहे.
चल तुझं नाही.
नाही, तुझं नाहीच आहे, आमच्या दोघींच आहे.
असू दे चल, मेरे पास बंगला आहे.
तुझं नाही आहे. ते जा बंगल्यात मग तुझ्या.
कुठला? माझा स्वतःचा बंगला आहे, मी दुसऱ्यांच्या जीवावर नाही राहत भाई.
दाखव जरा बंगला कुठे.
जा तुझ्या बंगल्यात. कुठच्या इथे ठेव ठेवलंयस?
हाय जो मी लपवून ठेवलाय तो मी आता नाही सांगणार लोकांना, मी स्वतः घेतलाय बंगला.
चला गाईज, आता बघतो काय आहे ते आणि मग दाखवतो तुम्हाला.
चल ठेव.
दाखवतो तुम्हाला. वेट, काहीतरी मम्मी कॉफी बनवते. गाईस, मम्मीने लगेच बनवलेली आहे कोल्ड कॉफी आणि ती इतकी भारी झाली. आणि मी तिला मुद्दाम बोलली की झेप्टो कॅफेचं ते होतं ना त्याच्यात टाकून मला दे प्यायला, म्हणून मला फील होईल. बट यार त्या कॉफीपेक्षा पण बेस्ट, बेस्ट म्हणजे नेक्स्ट लेवल. स्ट्रॉंग पण तेवढीच आणि गोड पण तेवढीच. परफेक्ट, आवडली मला. तर मला काहीतरी खायचं पण होतं त्यासोबत, पण you know possible. आता परत काय मागवलं ना त्याला जाईल अर्धा तास, वाजतील 9 जेवायचा टाईम. म्हणून आता हेच पिऊन मी पोट भरणार आहे. आणि मम्मीला तरी पण मी सांगणार आहे काहीतरी बनवू म्हणून जेवायला. गाईस, मम्मीने मला स्पेशल काय बनवलं आहे, ब्रेड पकोडा. पकोडा नाही आहे, ब्रेड सँडविच,
सँडविच बनव.
ज्यात चीज, पोटॅटो याची स्टफिंग आहे. सो मी आता टेस्ट करते, कारण की इतकी मला भूक लागलेली पण ती गेली आहे माझी भूक, कारण की एवढा वेळ झाला त्यात मी फोनवर बोलत होते, कॉल चालू होते कामाचे. चला टेस्ट करते. खाऊंगी. शेजवान चटणी, सॉस, मायो एवढा का दिलायस भाई? छान आहे.
छान आहे का नाही आहे?
काय पण चप्पल भूक गेली, दुखत होतं पोट, एवढं दुखत होतं ना, म्हणजे ज्यासाठी वाट बघत होती.
आता बनवायला तर उशीर लागणार ना, बटाटे उकडायचे, ते बनवायचं.
पण एक नंबर आहे, कारण की गरम गरम आहेत. लागली परत भूक, दोन बाईट गेले ना, मस्त लागतं. आता मी हे सगळं फिनिश करते, मग भेटूया आणि तुम्हाला एक सरप्राईज पण सांगते.